आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अभिजित दादा कदम क्रीडा विरंगुळा केंद्र कात्रज इथं संत गाडगेबाबा व्याख्यानमाला आयोजित कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष जयंत पाटणकर, उपाध्यक्ष देवदास गरुड, सेक्रेटरी बाबूराव कोल्हे, मारुती पाटील, हरीश देशमाने, प्रदीप मलशेट्टी आणि इतर सर्व संचालक मंडळ, कार्यरत पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनिल रेळेकर सामाजिक कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. माननीय सौ सुरेखाताई भनगे प्रमुख पाहुणे, सहाय्यक उपायुक्त महानगरपालिका महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवा पुणे, तसेच या भागातील कार्यक्षम नगरसेवक माननीय युवराज भाऊ बेलदरे महानगरपालिका हेही प्रमुख पाहुणे होते. इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाकडून विशेष सत्कार करण्यात आला. भनगे मॅडम आणि माननीय युवराज भाऊ बेलदरे नेहमीच ज्येष्ठ नागरिकांना मोलाचं सहकार्य करत असतात. एकपात्री कार्यक्रम मंजिरी दिलीप धामणकर यांचा कार्यक्रम झाला. यावेळी श्रीमती विजया कट्टी, प्रफुल्लता वडके, प्रतिमा पिंगळे, आनंदीबाई कुबेर व इतर सर्व संचालक मंडळ हजर होते. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येनं नागरिक संघाचे स्त्री पुरुष उपस्थित होते. अतिशय छान प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला.
आवाज शासनापर्यंत का पोहोचू शकत नाही, जे मुंबईच्या इतकं जवळचं पर्यटन ठिकाण आहे. वृद्ध ज्येष्ठ लोक असतील, स्तनदा माता असतील, गरोदर महिला असतील आणि शाळेत जाणारे विद्यार्थी हे असे नजरेसमोर दिसायचे आणि रात्रंदिवस असं बेचैन व्हायचं की आपण काय करू शकतो. व्यवस्थेपासून लांब नाही ठेवू शकत आणि तिथं किमान पर्यावरणपूरक ई रिक्षा असायला हवी. आणि मॅडम, मला फार अभिमान वाटतो की मी प्रशासक होते, एकटी अधिकारी तिथं करे कार्यरत होते, पण निर्णय घेणारे अधिकार माझ्याकडे असल्याने मी माननीय सुप्रीम कोर्टाचा जो निकाल होता त्याचं तंतोतंत पालन केलं आणि तिथं ई रिक्षा पायलट प्रोजेक्ट पूर्ण केला. गेल्या जुलैमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्याला कायमस्वरूपी मान्यता दिली आहे. आणि आज तुम्ही इंटरनेटवरती किंवा कुठेही माथेरानचा ई रिक्षा म्हणून बघा, तुम्हाला जाणवेल की तिथं किती क्रांती झाली. जर एका शहराची पिढीच जर अशी अंधारात होत असेल, तिमिराकडेच ती जात असेल, तर त्याला विकास म्हणायचं का? आणि म्हणून मला एक संधी मिळाली या सगळ्यांना उत्तर शोधण्याची आणि त्या उत्तरावर काम करण्याची. आणि फार अभिमान, एक समाधान वाटतं की यस, आपण काहीतरी देणं लागतो आणि आपण त्याच्यासाठी झटलो तर आज त्याचा एक परिणाम, सकारात्मक परिणाम विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, पालक असतील, पर्यटक असतील, त्यांच्यामधून दिसायला Thank you very much.
आमचे सगळे ज्येष्ठ, आमचे वडीलधारी मंडळी, सगळ्या आमच्या माता असतील, म्हणजे खऱ्या अर्थानं एक कायम माझ्यावरती सगळे प्रेम करणारी मंडळी ही आहे. आणि निश्चितच कार्यक्रमाला आवर्जून मला एकट्याने उपस्थित राहायला मनापासून त्या ठिकाणी आनंद होत असतो, कारण की आपला घरचा कार्यक्रम आहे. आज प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आपल्या सगळ्याच आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांसाठी त्या ठिकाणी होत असतात. मी पुणे विद्यापीठाला खऱ्या अर्थानं मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देईन की येणाऱ्या काळात सुद्धा ज्या ज्या वेळेस आपल्याला कुठल्याही बाबतीत कसलीही गरज त्या ठिकाणी लागली, युवराज बेलदरे फक्त निमित्त आहे एक, फक्त कुठल्याही बाबतीत की आज जे काही हे वैभव त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं आहे तुमच्या माध्यमातून, म्हणजे खऱ्या अर्थानं युवराज बेलदरे कुठेतरी निमित्त त्याला आहे, हे सगळं तुमच्यामुळेच, तुमच्या आशीर्वादामुळेच त्या ठिकाणी आहे. हे मला सांगायला मनापासून त्या ठिकाणी आनंद होतो. त्यामुळं तुमची सगळ्यांची सेवा करण्याची ज्या ज्या वेळी ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्यावेळेस निश्चितच माझ्याकडनं कुठल्याही त्या ठिकाणी मी मागे राहणार नाही. मी आवर्जून आपल्या सगळ्यांची मनापासूनच सेवा त्या ठिकाणी करत राहील. असंच प्रेम, असेच आशीर्वाद तुमच्या सगळ्यांचेच कायम माझ्या पाठीशी त्या ठिकाणी राहू द्या, एवढंच मनापासून सांगेल. आणि एक अतिशय चांगला कार्यक्रम खरं त्या ठिकाणी चाललेला आहे. मी जास्त काही बोलणार नाही आणि.